समरसता, बंधुभाव, एकता राखणे ही वेदांची शिकवण असून संघटन ही एक ताकद असल्याचा वेदांचा उपदेश आपल्या जीवनात अंगीकारण्याची गरज आहे, असं प्रतिपादन राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी केलंय. मानवाची आध्यात्मिक भूक भागवण्यासाठी आपल्याला वेद, गीता, उपनिषदांकडे पुन्हा जावे लागेल, असेही ते यावेळी म्हणालेत. वेदश्री तपोवन मोशी येथे वेदश्री तपोवन कार्य समिती, महर्षी वेदव्यास प्रतिष्ठान, संत ज्ञानेश्वर गुरुकुल, गीता परिवार, श्रीकृष्ण सेवानिधी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित गीता जयंती महोत्सव कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी शांतिब्रह्म हरिभक्तपरायण मारुती महाराज कुरेकर यांना संत ज्ञानेश्वर पुरस्कार, श्री चिलकूर बालाजी व्यंकटेश्वर स्वामी मंदिर हैदराबादचे अर्चक व विश्वस्त CS Ranganathan यांना स्वामी विवेकानंद पुरस्कार, तसेच संत साहित्य अभ्यासक डॉक्टर मुकुंद दातार यांना समाजसेवा क्षेत्रात निरपेक्ष भावनेने काम केल्याबद्दल मानचिन्ह पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी अयोध्यातील श्रीराम मंदिर तीर्थक्षेत्र प्रतिष्ठान अयोध्याचे कोषाध्यक्ष तथा श्रीकृष्ण जन्मभूमी मथुराचे उपाध्यक्ष गोविंदगिरी महाराज, गीता जयंती महोत्सवाचे स्वागताध्यक्ष अभय सुरेशकुमार भुतडा, गीता परिवाराचे कार्याध्यक्ष संजय मालपानी आदी उपस्थित होते. स्वामी गोविंददेवगिरी महाराज यांनी वेदांपासून उपनिषदांपर्यंत भारतीय ऋषीमुनींचे ज्ञान येणाऱ्या पिढ्यांच्या माध्यमातून संपूर्ण मानवतेसाठी प्रसारित करण्याची चालवलेली मोहीम महत्त्वपूर्ण असल्याचे सांगून राज्यपाल देवव्रत म्हणाले, गीता परिवार, तपोवन, वेदश्री तसेच देशभरात सुमारे 50 वेद महाविद्यालयांच्या गुरुकुलांच्या माध्यमातून गोविंददेवगिरी महाराज करत असलेले वेद गीता शिक्षणाचे काम अत्यंत अभिमानाचे आहे. गोविंददेवगिरी यांनी वेदांची महती पुनर्जीवित करण्याचे काम केले. वेद केवळ भारत आणि भारतीयांचाच नव्हे तर विश्वाचा महान वारसा आहे. वेदांचा सार उपनिषदे असून उपनिषदांचा सार गीता आहे, असेही ते म्हणाले. गोविंददेवगिरी म्हणाले, संत ज्ञानेश्वरांनी गीतेला प्राकृत भाषेत भाषांतरित करून सामान्यांपर्यंत गीतेचे ज्ञान पोहोचवण्याचे काम केले. त्यांनी आळंदीहून हे काम केल्यामुळे गीता जयंती महोत्सव आणि गीतेचा marathi भाषेत अभ्यास खऱ्या अर्थाने या ठिकाणी करणे योग्य आहे. यावेळी हरिभक्तपरायण कुरेकर तसेच रंगनाथन यांनीही मनोगत व्यक्त केले.